गंगेवरची म्हातारी. गंगेवर एक म्हातारी आंघोळ करत होती. गंगेवर एक म्हातारी आंघोळ करत होती. अंगातून रक्त निघेपर्यंत दगडानं अंगावरची कातडी घाशीत होती. तिला म्हणालो, बये, ही कोणत्या उभ्या जन्माची आंघोळ? तिला म्हणालो, बये, ही कोणत्या उभ्या जन्माची आंघोळ? की केला होतास गंगेला असा नवस? ती म्हणाली, राजा, ही आंघोळ नाही आणि नवसही. ती म्हणाली, राजा, ही आंघोळ नाही आणि नवसही, फक्त आयुष्यभर या कातडीला चिकटलेल्या लोकांच्या नजरा धुतीये. फक्त आयुष्यभर या कातडीला चिकटलेल्या लोकांच्या नजरा धुतीये. गंगेवरची म्हातारी. कवी संजय चौधरी, वाचक स्वर Smita Saindankar.